माझ सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली आणि ती ओळख हे बस <laughs> वीस ते पंचवीस वर्षापासून रखडलेला प्रकल्प आता कुणाला अडवता येणार नाही आणि तुम्हाला पहिले फक्त फोटो दाखवायचे अशी बिल्डिंग होती त्याचे बिल्डिंग होती पण मी तसं नाही आहे मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बघा हाऊसिंग डिपार्टमेंट मध्ये गृहनिर्माण विभाग तर ठाण्यातच नाही मुंबईत नाही महाराष्ट्रामध्ये रखडलेले सगळे प्रकल्प मार्गी लावायचे आहेत आणि म्हणून हा प्रकल्प आता आपण झोपडपट्टी पुनर्विकास योजना जी होती म्हणजे खाली पण आहे आणि वर पण आहे आता एसआरए मध्ये तुम्हाला वरच्या वरच्या माणसाला घर देण्याची तरतूद बिलकुल नाही माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका